नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन बागुल. आज आपण स्ट्रॉबेरीच्या त्याच प्लॉटला आलो आहे जिथं आपण 10 दिवसपूर्वी काही आपण प्रोडक्ट दिले होते रामा ॲग्रोटेकचे. तर आज आपण कंपनीचे प्रतिनिधी चेतन निकम सर यांना देखील घेऊन आलो आहे आणि परत आपण जे काही प्रोडक्ट दिले त्याचे रिझल्ट काय आले ते आपण सुरुवातीला शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊ. तर आपण दादा तुमची ओळख सांगा.
मी रमेश मंगळू गायकवाड, मुक्काम सरलेदिगर, पोस्ट देसगाव, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
आम्ही तुम्हाला 10 दिवसापूर्वी काही प्रोडक्ट दिले होते, जे नॅनोशक्ती झालं, रामा 555 मायक्रोटन, त्यानंतर रूट मॅजिक आणि निमकरण, तर त्याचे रिझल्ट काय आले?
हां, आता रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोरच आहेत. पहिला <clears throat> पहिला 8-10 दिवसापूर्वीचा फरक आणि आजचा फरक, तर जो हा बुंधा आहे एकदम जबरदस्त झालेला आहे.
हां,
त्याच्यानंतर पानाला ग्लेजिंग एकदम व्यवस्थित आहे आणि फुटवा भरपूर आहे.
बर, म्हणजे तुम्ही पूर्णपणे समाधानी झालेत का?
हां
म्हणजे आता थोडक्यात जे सचिन सर सांगतायत बरोबर आहे, याच्यामध्ये आणि जे सोडलेलं आहे याच्यामध्ये काही बदल आहे का?
हां
जे सांगितलं तेच सोडलंय ना, बरोबर आहे ना?
हां हां तुम्ही जे सांगितलं
आणि आपण साधारण किती दिवसापूर्वी दिलेलं होतं या प्लॉटला?
हे <clears throat> 10 दिवसापूर्वी.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगण्यात एक आनंदही वाटतोय की कळवण तालुक्यामध्ये की सरलेदिगर हे गाव आहे आणि तसेच आता झिरवाळ साहेब पण आलेले आहेत, त्यांनी एकदा व्हिजिट मारून त्यांनी हे बघितलं की प्लॉट आधी कसा होता, थोडक्यात त्यांच्याकडे आपण एकदा माहिती पोचू शेतकऱ्यांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक 4 ते 5 दिवसापूर्वी मी या प्लॉटवरती आलो होतो, तेव्हा झाडाची फूट नव्हती एवढी, पण आता 4-5 दिवसात एवढं ग्लो आलं आहे का फुटान पण चांगली आहे आणि पानाची रप्पना आहे, क्वालिटी आहे पानामध्ये, चकाकी आली आणि ग्रोथ चांगली झाली.
आणि तसेच शेतकरी मित्रांनो, आज आपण परत त्यांच्याकडे येण्याचं उद्दिष्ट आहे की आपण जो 10 दिवसानंतर आपण त्यांचा रिझल्ट बघितला, शेतकऱ्यांनी तर सांगितलं आहे, आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. तसेच आपण त्यांना आज परत strawberry special, Rama magic, bio inverter आणि लोहा किंग. आता याचं कार्य काय, तर रूट मॅजिक आपली तर मुळांची अप्रतिम कार्य करणारं क्षमता असं रूट मॅजिक आहे आपलं. त्याच्यानंतर हे जे आहे लोहा किंग, हे थ्रिप्स, मावा, तुडतुडे याच्यासाठी बेस्ट असं कार्य करणारं आहे.
हां
त्याच्यामध्ये आपण बायो इन्व्हर्टर हे जे बुरशीनाशक अति बेस्ट काम करणारं, म्हणजे आपण जे ठिपका म्हणतो, जसं आपलं हे जे पीक आहे स्ट्रॉबेरी असेल, टोमॅटो असेल, सर्व पिकांवर चालणार आहे लोहा किंग आणि आपलं बायो इन्व्हर्टर आणि रामा मॅजिक आणि स्ट्रॉबेरी स्पेशल आणि रूट मॅजिक हे आपण त्यांना खालून देणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असतील तर आपलं कळवण आणि कनाशी येथे दोघं दुकान आहेत. न्यू भाग्यलक्ष्मी कृषी सेवा केंद्र कनाशी येथे तुम्ही येऊन एकदा आपल्या दुकानाला व्हिजिट द्या. त्यानंतर आपलं कोणतं पण पीक असू द्या, टोमॅटो असू द्या, मिरची असू द्या किंवा इतर भाजीपाला जरी असेल तरी आपण पूर्णपणे मार्गदर्शन करू. आणि जास्त तर दुकानदार प्लॉट व्हिजिट करत नाही, पण आपण शेतकऱ्याला प्रोडक्ट दिल्यानंतर कमीत कमी 5 ते 6 दिवसानंतर आपण एक प्लॉट व्हिजिट देतो आणि रिझल्ट काय आले ते आपण स्वतः शेतकऱ्याकडनं जाणून घेतो. तसेच आमचे मार्गदर्शक झिरवा साहेब हे देखील कंटिन्यू शेतकऱ्यांच्या संवाद साधत राहता, रिझल्ट काय आले ते देखील सुद्धा जाणून घेता. तर आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आमचा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.